नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा निबंध, अत्यंत सुंदर marathi nibandh. गुरुपौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण सण आहे, जो गुरूंप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. गुरु हा शब्द संस्कृतमध्ये गु म्हणजे अंधकार आणि रु म्हणजे प्रकाश असा अर्थ घेतो. गुरु आपल्या विद्यार्थ्यांना अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतो. त्यामुळे गुरूंचा मान सन्मान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गुरुपौर्णिमेचा सण आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला असे मानले जाते, म्हणून हा दिवस व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. महर्षी व्यासांनी महाभारत आणि वेदांचे संपादन केले होते, त्यामुळे त्यांना वेदव्यास म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी विद्यार्थी आपल्या गुरूंकडे जाऊन त्यांचा आशीर्वाद घेतात. विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा आणि प्रवचनांचे आयोजन केले जाते. गुरूंना नवीन वस्त्र, फळे आणि मिठाई देऊन त्यांचा सत्कार केला जातो. गुरूंनी दिलेल्या शिक्षणामुळे आपल्याला जीवनात योग्य मार्गदर्शन मिळते, याची जाणीव या दिवशी व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमा केवळ शैक्षणिक गुरूंना आदर व्यक्त करण्याचा सण नाही, तर जीवनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे आवश्यक आहे. गुरुपौर्णिमा हा सण विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असतो. गुरूंच्या शिकवणींचे महत्त्व लक्षात ठेवून त्यांचे मार्गदर्शन आपल्या जीवनात कसे उपयोगी पडेल याचा विचार करणे आवश्यक आहे. गुरुपौर्णिमा साजरी करताना विद्यार्थ्यांनी गुरूंना फक्त एक दिवस नव्हे तर दररोज आदर दाखवावा, असे महत्त्वपूर्ण संदेश या सणातून दिले जातात. अशा प्रकारे गुरुपौर्णिमा हा सण विद्यार्थ्यांना गुरूंच्या महत्त्वाची जाणीव करून देतो आणि त्यांना त्यांच्या शिक्षण आणि जीवनात पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतात. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.